वडापावची रेसिपी कशी बनवायची आज आपण हे रेसिपी बघणार आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करू. वडापावसाठी लागणारे साहित्य: सहा मध्यम उकडून सोलून घेतलेले बटाटे, एक चमचा आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची पेस्ट, अर्धा टेबलस्पून हळद, सात ते आठ कढीपत्ताची पाने, चवीनुसार मीठ, दोन टेबलस्पून कोथिंबीर, एक टेबलस्पून लिंबाचा रस, एक टेबलस्पून तेल. बेसन मिश्रणासाठी लागणारे साहित्य: एक कप बेसन, अर्धा टेबलस्पून हळद, एक टेबलस्पून लाल तिखट, चवीनुसार मीठ. दोन बेसनचे मिश्रण तयार करणे. एका मोठ्या बाउलमध्ये बेसन, हळद, लाल तिखट, मीठ मिक्स करून त्यातच गरम करून घेतलेला दोन टेबलस्पून तेल घालून मिक्स करून घ्या. थोडं थोडं पाणी घालून मिश्रण तयार करा. फार पातळही नको आणि फार घट्टही नको, मीडियम असायला पाहिजे. मिश्रण आपलं तयार झालं आहे. ह्याला बाजूला ठेवू. कढईत तेल गरम करून त्यात अर्धा टेबलस्पून मोहरी घालून मोहरी तडतडली की आलं हिरवी मिरची पेस्ट घालून परतून घेऊ. आलं हिरवी मिरची पेस्ट परतलं की त्यात घेतलेले कढीपत्त्याचे पाने घालून परतून घ्या. परतून त्यात हळद, थोडेसे लाल तिखट, धने पावडर, जिरं पावडर, चवीनुसार मीठ परतून घेऊ. पावडर मसाले परतले की त्यातच उकडून घेतलेले बटाटे हाताने कुस्करून घालून घेऊ. बटाटे घालून चांगलं मिक्स करून घेऊ.
चांगलं मिक्स करून घेतला. वडा तळून घेणे. कढईत तेल गरम करून वड्यांना बेसन मिश्रणात डुबवून गरम तेलात घाला. सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्या. कढई मोठी होती म्हणून मी एका वेळेस सहा ते सात वडे तळून घेत आहे. वडे घालून लगेच झारा लावू नका. एक दोन मिनिटांनंतरनं वडे हलवून चांगलं सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्या. अशा प्रकारे आपण क्रिस्पी व सोनेरी रंग येईपर्यंत वडे तळून घेतला. कढई मोठी होती म्हणून आपण एका बॅचला सहा ते सात वडे तळून घेतला. अशा प्रकारे आपण पहिला बॅच तळून घेतला. असे सगळे वडे तळून घेऊ. आपण सगळे वडे तळून घेतला. वडापाव तयार करणे. पावमधून अर्धा कापा व त्यात लसुणीची चटणी घालून गरम गरम वडा मध्ये ठेवा व गरमागरम वडा वडापावाचा आनंद घ्या. झणझणीत लसुणी चटणीसाठी भाजलेले शेंगदाणे, लाल तिखट, मीठ घालून एकत्र वाटून घ्या व वडापाव आणि वडापावाचा आनंद घ्या. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.